पोरग्या का पोरगा आहे?
पोरगे पोरगे.
ए, भाताबाई. बोला क्या त्या? का नाव सांगितलं समर्थ म्हणून शिने. समर्था समर्थ हा. हा, समर्थाव त्यांचं नाव. काय झालंय?
बाबो बाबो मार म्हणलं.
हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज ना सकाळी लवकर उठले होते, कारण आज ना चिमणीच्या मामाच्या घरी देवाचा कार्यक्रम आहे, तिकडे जायचं होतं आम्हाला. म्हणूनच मी ना आधी चिमणीचं आवरलं आणि चिमणीला झोपी घातलं. म्हटलं आता निवांतपणे काम उरकता येईल. आणि मग घरातली पटकन कामे उरकून ना आंघोळ करून घेतली. आज म्हटलं चिमणी उठेपर्यंत ना अर्धी केस सुकून जातील, नाहीतर ती उठली ना तर केस काय ठेवत नाही माझे, मग मला वरीच टांगायला लागतील आणि वली केस वरी टांगली की वास यायला लागेल. त्यात आधीच मला सर्दी झालेली आहे, म्हटलं जास्त सर्दी पुन्हा पसरेल वल्या डोक्याने. त्यात ही थंडी, सकाळ सकाळी थंडी वाजते आणि दिवसभर गरमी होते. सकाळी गार पण खूप जास्त लागत होतं, म्हणून उन्हामध्येच थांबले होते मी, कारण मी एवढ्या लवकर आंघोळ करत नाही आणि आज जायचंय म्हणून एवढ्या लवकर आंघोळ केली होती, ती पण डोक्यावरून, त्यामुळे खूप जास्त गार लागत होतं. मी जोपर्यंत ऊन येत नाही ना तोपर्यंत आंघोळच करायला बघत नाही. आधी नऊ दहा वाजता निवांतपणे करते सगळी घरातली कामे उरकून. पण आज देवाचा कार्यक्रम बघायला जायची गडबड होती ना, म्हणूनच आज लवकर उठले होते आणि लवकर सगळं आवरून घेतलं होतं. तशा ह्या सगळ्या गोष्टी ना मी पहिल्यांदाच बघत आहे, त्यामुळे मला खूप जास्त असं अप्रूप वाटतंय त्या सगळ्या गोष्टींचं, कारण असे देवाचे कार्यक्रम ना मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच बघितलेले नाही, त्यामुळे ते काय असतंय नेमकं ते जाणून घेण्याची मला जास्त इच्छा असते. म्हणूनच त्या दिवशी पण मी ना जागरण गोंधळाचा कार्यक्रम ना अख्खी रात्र जागून बघितला होता आणि तो घराजवळच असल्यामुळे काय चिमणी झोपली होती, त्यामुळे मला काही जास्त प्रॉब्लेम पण नाही आला. मला ना जे मला माहिती नाही ना ते जाणून घेण्याची जास्त इच्छा असते, मग ती कोणतीही गोष्ट असो. आणि हे सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण तुम्हालाही जर माहीत नसेल ना तर ते सगळे अनुभवायला भेटेल, म्हणूनच तुमच्यासोबत थोडं शेअर करते मी हे सगळे व्हिडिओ. माझा आवाज थोडा तुम्हाला वेगळा जाणवत असेल, कारण का तर सर्दीनं आवाज सगळा बसलेला आहे. ते माझं आवरून झालेलं होतं, पण राहिला होता पेट म्हणजे बांगड्या घालायच्या. तुम्ही ना माझ्या डेली रुटीनमध्ये ना माझ्या हातामध्ये कधी बांगड्या नसतील बघितल्या, कारण मी ना हातामध्ये बांगड्या वगैरे काही नाही घालत. त्याचं कारण असं आहे की चिमणीला ना फिडिंग वगैरे करताना ना त्या तिला रुतल्या जातात आणि तिच्या अंगावर सगळे वण वगैरे उठतात, म्हणून मी ते घालणं सोडून दिलेलं आहे. कारण ना मला चिमणीची ना सेफ्टी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, म्हणून मी बाकीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते. मी तिच्या सोयीनुसार ना माझ्या आयुष्यात खूप सारे बदल करून घेतलेले आहेत की जेणेकरून तिला त्रास नाही झाला पाहिजे. म्हणून मी आणतानाच इथे ना काडघालीच्या बांगड्या आणल्या, जेव्हा काही सण वगैरे असेल ना मी हातामध्ये घालते आणि झाल्यानंतर सगळं काढून ठेवते. तशा याच्यामधल्या ना अर्ध्या बांगड्या ना काडघाल करून ना फुटून गेलेल्या आहेत, पण ठीक आहे, चलल तोपर्यंत चलेल, नंतर दुसऱ्या आणता येईल. इथे आम्ही सगळे आवरून ना फायनली ना मामाच्या घरी पोहोचलो होतो आणि चिमणीला सुद्धा ना मस्त ड्रेस घालून रेडी केलं होतं, कारण आम्ही आता चिमणीच्या मामाच्या आयफोन मध्ये ना मस्त तिचे फोटो क्लिक करणार होतो. ते फोटोज वगैरे सुद्धा ना मी तुमच्यासोबत शेअर करेन. आता इथे ना भाकरी करायच्या होत्या, मग मी काय केलं माहित आहे का, असा दिमाग चालवला, आत्तीला म्हटलं तू तिला घेऊन बस तोपर्यंत मी भाकऱ्या करते.
आणि नंतर मी तिला घेऊन बसते, मग तू भाकऱ्या कर. असं करून आम्ही दोघींनी थोड्या थोड्या भाकऱ्या बनवून घेतल्या. तसं आम्हाला जायला खूप जास्त उशीर झाला होता, त्यामुळे कमीच भाकऱ्या राहिल्या होत्या करायच्या, तेवढ्याच आम्ही करून घेतल्या. आणि इथे ना चिमणी मामाला मस्का लावत होती, कारण आता तिला मामाकडून फोटो क्लिक करून घ्यायचे होते. आणि हा जरी माझा मानलेला भाव असला ना तरी मला खूप जवळचा आहे, कारण हा माझ्या चिमणीला ना स्वतःपेक्षा जास्त जीव लावतो. आणि जे माणसं माझ्या चिमणीला जपतात ना ते माणसं मला स्वतःपेक्षा जास्त जवळचे वाटतात. चला मग कसा कार्यक्रम झाला ते पण तुम्हाला थोडंफार दाखवते.
दावणी होय कोंबड्या बकऱ्याच्या दावणी दावणी ग बाई, कोंबड्या बकऱ्याच्या दावणी. बाई आली बकर तोडून तोडून आली कोंबड तोडून. आली बकर तोडून तोडून आली कोंबड तोडून. बाई आली गला का ग बाई, अग तुझं जाणं ग कुठं आणि संग देते गाडी आणि असा ऐकू येई विना तुझ्या कानागऱ्याचा बोल.
तरी पण लोक तू इथून जातो कधी काय नाही काय माहिती नाही. बरं आहे, चल.
जरा पाठीमागं सारखा लागाय.
आय पोरग्या का पोरगा आहे?
पोरगे पोरगे.
ए भांडाबाई, कस का नाव सांगितलं समर्थ म्हणून शिने?
बोला क्या त्या
समर्था.
समर्थ हा
हा समर्थाव त्यांचं नाव
समर्थ व त्यांचं नाव
अन कमळे आहे
हे आड नाव
आणि आहे
आणि कांबळे बाये आड नाव
आणि लातूर
लातूर हाय त्यांचं गाव.
आन बारा बैला नांग
आचा नांगर
आन चला वड्याच्या
याच्या कडीला आणि सापडले रत्न पेटी आणि जनक राजाच्या गड्याला
आन सापड
सापडले रत्न पेटी आणि जनक राजाच्या गड्याला
आन जनक
राजाचे वगडी
आन
आणि बोले कोण एकाला
आणि त्यांनी
उचलून पेटी आणि दावी राजा जनकाला.
ए, जनक राजाच्या गडीत दंग झाले तर ज्याचं म्हणले रण त्याचं म्हणले धन म्हणले, कुणाची बाला कोणी घ्याल काय करा म्हणले.
हा शाबास. हा शाबास.
उचलली पेटी पोच केली म्हणायचं.
अरे बापरे.
म्हणून कर्तवा पुढे केला कसा आन बोलती व सीता व माये आन कशाच व पाप पुण्य
हा चला. आणि कशाच वय पाप पुण्य आणि जन्म माझा पेटीतून.
आणि पेटी आन कशाच व
वय पाप पुण्य आणि जन्म माझा पेटीतून.
आन सीता माये आहे व लहान आन खेळू लाग थया थया. म्हणून सांगा संध्या ऐकायला काय नाही ह्या सीतेचा कर्तावा बारा बैलाचा नांगरे चालला वड्याच्या कडेला सापडली रत्न पेटी म्हणजे जनक राजाच्या गड्याला.
हा होय की. हा बरोबर बाई.
सापडल्याच्या नंतर मनामध्ये त्यांनी विचार केला म्हणले जर जर म्हणले रण त्याचं म्हणले धन म्हणले ज्याची बाला आहे त्याच्या घराला म्हणले पोच करू म्हणून ह्या सीताचा कर्तावा केलाय कसा.
हा अरे बापरे. बरोबर बाई. हा हा चला.
आन सीता माये आहे व लहान आन खेळू लाग अंगणे आणि ह्या वचन
राजाचा
आणि
आणि भवरा मारे ती गंगला.